आता लागली बघा गवाऱ्या नीट करा. येळभर काय बनलं नाही, मसाला भाजायचा, नीटनेटकं करायचं. भांडी सुद्धा खायती खरकाटे अजून, म्हणजे भांडी घासायतली सकाळ. मसाला भाजून ह्यांना करायला लावला मसाला.
जाऊ का?
जावा जावा. मसाला करायला लावलोय बघा त्यासनी. आणि ही दार लावून तिनंच कुलूप काढलं, घरात शिरली, कडी लावून आत बसली या. म्हणजे हिला काय वाटतंय पीठ नेईल मी ना, म्हणून तशी करते. आणि मी हिला शेंगा नेऊ देते काय? माझ्या शेंगावर टपली या. शेंगा सुद्धा चांगल्या हो का, कवळ्या लसलशीत देशी शेंगा आहे त्या. शेंगा देते काय मी तिला? हा नाटकं करते. मी बी लपवून ठेवल्या होत्या कॅरी बॅगेत अशाच. कुठलं साता मंदिरातलं काढून आणाय बसली. हा म्हणते मी काय असं नेलं का, दूध काढत होतीस तू, दूध काढत बसली म्हणजे हिला काय ध्यान राखतच बसली या. दार लांब बदा बदा भाकरी बडावते, सकाळी बी करते भाकरी, मुलकाच्या सांच्याला बी करते, नुसत्या शिळ्या राखते. शिळ्या राहिल्यावर दिल की जनावरासनीच. पीठ उडवायचं काम आहे नुसतं, पीठ गॅस उडवून टाकायचा. गॅसची टाकी कशी आणली लगे हा दुसऱ्या संग जाऊन गाडीवर.
दमान बोल, ते अजून ऐकली म्हणजे गेली अजून भांडायला.
कूलरचा आवाज सोडलाय फरा फरा. पोरं घेते आता आतनं लावते कडी.
गवारी शेंगा चांगली करते म्हणायचं.
सकाळच्याला होत नाही त्या आपल्या भाजीला. आताच एक भागलं बरं सकाळचं. नीट का कवळे येतावरच हे वल्या येतावर नीट होते त्या, सुकल्या म्हणजे शेंगा नीट होत नाही त्या. नाही तर मी करायची नीट आणि नीला आई त्याला पाहिजे ती अजून. तिला तेवढं लय भारी येतंय.
कूलर झाला बंद.
ती कडी काढून नुसती बाहेरच येते, तिचं पीठच आणते इसकून आणि ती येऊ शकत नाही बाहेर. पोरं करते ती चालू पण ती काय वाचते पसारले असेल मोबाईल बघत आता. नाही भाकरी बदाडते भाकरी हळू हळू थापते. काय म्हणते ती काय नाही तिला ऐकायच येत नसेल कूलरच्या आवाजानं.
आज झाली बघ एक भीत पूर्ण.
दोन झाल्या भीती बघ आता पूर्ण. आता फक्त ह्या साईडची ही राई झाली.
पाठीमागची झाली.
मिस्त्रीने उशीरपर्यंत काम केलं, आत्ताच गेले ते मिस्त्री.
इथं थोडा कोबा केला व्हायचा.
हे सकाळी इथं माल करायला मुरुम आहे ना, त्यात खडं येऊन इथं, म्हणून इथं जरा ते राहिलेला माल टाकून गेले ते कोबा करून.
हे आपल्याला आता ही मोठी दगड उचलू लागणार आता.
उचलायला लागते ना.
मोठी मोठी राहिलेली इथली माती काढावं लागेल आता उद्या याला. आपल्या मागं बोलले काम आहे आता.
काय तर काम तर काय थोडं आहे काय? किती बी काम करा, काम काय मागचं सरत नाही आपलं. आणि काम करून करून शांती नाही घरात आपल्याला.
शांतीनं बाई जगू देते आपल्याला. आमची शांती घेऊन ही तर कुठे शांतीनं जगणारी नाही. हा मला म्हणती घराचा हिस्सा पलीकडे जायचं तो आम्हाला म्हणती. हा ही लय मला पलीकडे लागणारी झाली. हिला वाहिलं राहायचं आहे, राहिली एकटी तरी बी तिला समाधान नाही. आता वाहिलीच आहे की ती एकात आहे काय आपल्यात? आता ते काम करू लागत नाही, काय नाही, आपल्या आपल्या कुठल्या कामात हात लावत नाही, वेगळं करून खाते तिचं तिचं म्हणलं काय एकात म्हणायची काय तिला. शेंगा एवढा गोड झार आणले ते
देशी द्या कसली
देशी शेंगा आहे त्या कुशीच्या विषय तसले निर्मळ बारा आपण डावली तसली नाही. आम्ही बी बघा कधी पहिल्या लॉकडाऊनलाच आपल्यात होत्या आहे ना शेंगा. पहिलं लॉकडाऊन पडलं होतं तेव्हाच बघा कोरोनाच्या काळात ह्यांनी तसल्या लॉकडाऊनमध्ये घरोघरी इकल्या होत्या शेंगा माळवं फिरून. गर्दी झाली का पोलीस लगे यायची तिथं, तेव्हा आम्ही लय गवाऱ्या केलत्या.
कोरोनाचा काळ लय बेकार
बेकार होता, पर त्या काळात सुद्धा यांनी नुसतं माळवं विकून पैसे केलं होतं. आणि त्या माणसासनी बी इकायला माळवं कोणी येत नव्हती कोरोनाच्या भ्यानं. घरोघरी आटपाडी डिगीजीत जाऊन इकत होतं. ताजं ताजं माळवं त्यांना. भुईमुगाच्या शेंगा ऐकल्या तवा, लसूण आमचं बघा लसणाचं एक पीक आलंय. आणि कधी बघा तुम्हाला सांगते मी, म्हणजे मस्त करतोय आटासानं हे करतोय, पण आत्या जशा गेल्या त्याला लसणाला आम्हाला हेच होईना साधनाचं लसूण. एक तर रान खराब रानात तर लावतोय, एक तर लसूण झरणी तर लागते त्याला, खात कंचा घातला आणि कच्चा नाही, काय कळच नाही. निघलाय लसूण तसा निघतोय, पर असं लय बकळ लसूण तवा निघायचा, इकाय सुद्धा लसूण निघायचा आमचा तवा.
त्याला लाल भडक रान असलं का तसं नाही, जे लाल रान आहे का लाल रान तांबड तोंडी ते रानात लसूण चांगला येतो.
चारच वप लावायचो पण इकायचो लसूण स्वतः तांबड तोंडी. आता आपल्याला कुठनं तांबडा आणायचं आणि ही गाळ घेतलाय भरून, आता त्याचा कुठे लसूण चांगला येत नाही.
गाळाच्या रानात पण लसूण चांगला येत नाही. लसणाला लाल भडक तांबड तोंडी रान सफाई रान लागतं.
पहिलं ते ओरिजिनल रान होतं, ही गाळ तळ्यातलं आणून टाकलाय ह्यात येणं वाटतं मला तर आता. पहिलं आपलं ओरिजिनल रान होतं. गाजरण ही कसली येत होती पहिली गोडझार. मी तर गवाऱ्या लावल्या, दोनदा गवाऱ्या लावल्या बघा, पण काय गवाऱ्या चुकून आल्या नाही त्या, काय झालं त्याला कोणाला. कोथमीर बिथमीर जरा खायापुरती आलती, पर गवाऱ्याच नाही ते आली. उन्हाळ्या दिवसाचं कटू लावायचं, प्यायला वापरायला पाणी लागतंय आपल्याला, बांधकामाला लागतंय. नाही बागायताला हे आता पाणी कमी पडतंय. नाही मी आता एकात आणून असंच खायचं 2 रुपयाचं, काय करायचं मग? जरा भाजीपाला कमी खायचा, डाळी डोळी खायच्या.
वांगी बी सोडली आता. वांग्याला वांगे टाकणं, वांगे आता बंद केली आपण.
वांगे आता त्याला किती दिवस झाले, किती 4 महिने झाले त्या वांग्याला वांगे ती.
आता ही मोडायची आणि दुसरी लावायची.
नवीन तराव लावायचं, मिरगाला लावूया की आज.
आता पाणी नाही ना, आता लावून काय करता त्याला? पाणी लागतंय बघा, पाण्याशिवाय माळवं आणि काय पीक बीक काय येत नाही. आपला भाग असला आहे इकडचाच. शेती नाही साथ देत, शेती नाही देत ती नाही, घरातली सुद्धा साथ देत नाही ती. जनावर जित्रा 4 रुपयाचं होतंय कसं तर कसं तर, तर घरातली बी आपल्या साथ द्याय नको म्हणते ती. कशी देते साथ लोक त्यांना? काय लोकाचं नावं ठेवून घ्यायचं पडलं या. लोकांनी कसं म्हणलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, असलं नको आमच्या जावंला. आमच्या संग वैर हीच धरती या. ते म्हणते ते का नाही वैऱ्याला याच दिल्यावानी, तसंच झालं बा. आपल्यात आपलं करू लागावा, खाऊ लागावा. हा हिला लिहायचं नाही चांगलं चाललं असलं का हिचं कुठनं तर खुसपाट येतं, मला सोनंच घ्या, मला अमकंच घ्या. घेतलं नाही थोडं घेतलं का अशा सुट्टीमध्ये नाही ती काय, तसं झालं बा. सक्रातीला पंजान जुडवी नाकातलं घेतलं का हिला तोळा आणि 2 तोळ्याची आशा सुटली. त्यातनं हिनं खैंदोळ घातला घरात, ती अजूनपर्यंत घातला. ह्यांना हीच करू देत नाही, त्यांना तीच करू देत नाही, त्यांना अमकंच करू देत नाही, मला फोनच घ्या. म्हणजे ही सारख्या सारख्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. हिला वाटतं आता ही नाही पुन्हा ती तर मागणी माझी पूर्ण करते. घर जाळून कोळशाचा व्यापार करतो की हा काहीतरी फायदा होत असला तर ठीक आहे की. आता सोनं आहे कामाकामी, हा घेतेली आज ना उद्या झाली सगळी कामं, घर बीर झाल्यावर घेतेली उद्याच्याला. नाही असलं कशाला, नाही हिला घेतच बसायचं आहे पहिल्यांदा.
आता सोनं तर किती महाग झाले, 1 लाखाला झाले तोळा.
आता 1 लाखाला गेलं. आता म्हणेल की शुटाना स्वस्त होतं तर मला घ्या म्हणलं तर घेतलं नाही, आता 1 लाख झालं म्हणून सांगतायसा, अशी म्हणेल अजून तसं म्हणाय गेलं का. मग तिचं तिला कळाय पाहिजे कसं कसं करायचं कसं नाही.
बस झाली की आता गवारी.
बास कशा सगळ्याच नीट करून ठेवायचे ते.
सगळे नीट करायची देवी.
मग आता पुरते आता का खाऊन बसलं की ना, आता अजून काय पुरतं करायचंय का जेवायचंय अजून दुपारच्या संध्याकाळच्या दुपारला 12-1 वाजता जेवा संच्या करून ठेवते अजून मग.
मी म्हणतो आता पुरतं नीट करायचं.